श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञाननिका, तये प्रेत जननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारीसी, मूढपणे दुःख करीसी, कोण वाचला धरणीसी, या संसारी सांग मज. उपजला कोण मेला कोण, उत्पत्ती झाली कोठोन, जळांत उपजे जैसा फेन, बुदबुद राहे कोठे स्थिर. जैसा देह पंचभूती मिळुनी होय आकृती, वेगळी होता पंचभूती, अव्यक्त होय देह जाण. तया पंचभूतांचे गुण मायापाशी वेष्टोन, भ्रांती लाविली मी देह म्हणून, पुत्र मित्र कलत्र मिशे. सत्वरज तमो गुण तया भूतांपासून, सगळाली केली लक्षण, होती ऐका एक चित्ते. देवत्व होय सत्वगुण, रजोगुण मनुष्य जाण, दैत्यासी तमोगुण. गुणानुसारे कर्मे घडती, जैसे कर्मे आचारती, सुकृती अथवा दुष्कृती, तैशीच होय फळप्राप्ती. आपुले आपण भोगावे, जैसी गुणाची वासना, इंद्रिये तया निधी जाना, मायापाशी वेष्टोणी गहना, सुख दुःखे लिप्त करीती. या संसार वर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी, आपुल्या अर्जवापासोनी सुख दुःखादी भोगिती. कल्पकोटी वरुषे ज्यांसी असती आयुष्ये देवऋषी, न सुटे कर्म तयासी, मनुष्याचा कवन पाडा. एखादा नर देहाधीन, काळ करी आपुले गुण, कर्म होय अनेक गुण, देहधारी येणे परी. जो असे देहधारी तयासी विकार नाना परी, स्थिर नव्हे तो निर्धारी, आपुले पाप म्हणावया. या कारणे ज्ञानवंत संतोष न करी उपजत, अथवा नरा होय मृत्यू, दुःख आपण करू नये. जधी गर्भ संभव होता, काय दिसे आकारता, अव्यक्त दिसे व्यक्तता, सेवेची होय व्यक्तपै. बुदबुद निघली जैसे जळी, सवेची नष्ट तात्काळी, तैसा देह सर्व काळी, स्थिर नव्हे सर्वथा. जधी गर्भ प्रसव झाले, विनाशी म्हणोनी जाणिले, कर्मानुबंधे जैसी फळे, तैसे भोगणे देहासी. कोणी मरती पूर्ववयेसी, अथवा मरती वृद्धपणेसी, आपुले अर्जती असती जैसी, तेने परी घडे जाण. मायापाशी वेष्टोणी म्हणती पिता सूत जननी, कलत्र मित्र तेने गुणी, आपुले आपुले म्हणती मूढ.
निर्मळ देह म्हणो जरी, उत्पत्ती मांसरुधिरी, मळमूत्रांती अघोरी, उद्भत झाला परियेसी. कर्मानुसार उपजतांची, ललाटी लिहिले वीरांची, सकृत अथवा दुष्कृतेची, भोग भोगणे म्हणोनी. ऐसे कर्म सकाळी, जिंकले नाही परियेसी, या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा. स्वप्नी निधान दिसे जैसे, कोणी धरावे भरवसे, इंद्रजाल गारुड जैसे, स्थिर केवी मानिजे. तुझे तूची सांग वहिले, कोटी वेळा जन्म झाले, मनुष्य किंवा पशुत्व लाधले, पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतशी मनुष्य योनी, कोण कोणाची होतीस जननी, कोण कोणाची होतीस गृहिणी, सांग तुझे त्वा निश्चये. कवण तुझी माता पिता, जन्मांतरीची सांगाता, वाया दुःख करीसी वृथा, पुत्र आपुला म्हणोनी. पंचभूतात्मक देह, चर्म मांस अस्थि मज्जा समूह, वेष्टोनिया नवदेह, मळबद्ध शरीर नावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू, वाया भ्रमुणी कारडत, सांडोणी द्यावे कैचे प्रेत, संस्कारिती लौकिकार्थ. येणे परी ब्रह्मचारी, सांगे तत्व विस्तारी, परिसोणी या विप्रनारी, विनवितसे तयासी. विप्रवणिता तये वेळी, विनवितसे करुणा बहाळी, swami निरोपिले धर्म सकळी, परिस्थिर नव्हे अंतःकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणे जरी, तरी का भजावा श्रीहरी. परिस संपर्के लोह जरी, सुवर्ण न होय कोण बोले. आम्ही पाहिले दैवहीन, म्हणून धरिले श्री गुरुचरण. अभय दिधले नाही मरण, म्हणून विश्वासलो आम्ही. एखाद्या नर येता ज्वर, धुंडीत जाय वैद्य घर, औषध घेऊनी प्रतिकार, सवेची करीती आरोग्यता. एके समयी मनुष्यासी, आश्रय करीती करुणेसी, साह्य होय भरवसी, आली आपदा परिहारी. त्रैमूर्तीचा अवतार, श्री नृसिंह सरस्वती असे नर, तेने दिधलासे वर, केवी असत्य होय सांगे. आराधिले म्या तयासी, वर दिधला गा मजसी, त्याचा भरवसा मानसी, धरुणी होते स्वस्थ चित्त. विश्वासुनी असता आपण, केवी केले निर्माण, कैसे झाले माझे मूर्खपण, म्हणून swami निरोपिसी. या कारणे आपण आता प्राण त्यजीन तत्वता, देह समर्पीन श्री गुरुनाथा, वाढो कीर्ती तयाची. ऐकोणी तियेचे वचन, ओळखून भाव मन, सांगे बुद्धी ती सज्ञान, उपाय यासी करियाता. विश्वास केला श्री गुरुसी, पुत्र लाधला पूर्णायुषी, जरी आला मृत्यू त्यासी, घेऊनी जाय गुरुस्थाना. जेथे लाधला तुझवर, तेथे ठेवी कलेवर, पंचगंगा कृष्णातीर, औदुंबर वृक्षातळी. ऐसे वचन ऐकोणी, विश्वास झाला तिचे मणी, पाठी शव बांधोणी, घेऊनी गेली औदुंबरा. जेथे होत्या गुरुपादुका, आफळी शिरते बालिका, रुधिरे भरल्या त्या पादुका, आक्रोशे रडे ती नारी. समस्त शोकाहुनी अधिक, साहवेना पुत्र शोक, क्षयरोग तोची एक, माता पितया मृत्युमुळ. ऐसे करिता झाली निशी, विप्र मागती प्रेतासी, म्हणती आक्रोश का हो करिसी, संस्कारोणी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यात, केवी राहू जाऊ म्हणत, जळू देवो आता प्रेत, अहो कर्कशा म्हणे ती ज्ञाती. काही केलिया नेदी प्रेत, आपणा सवे जाळा म्हणत, पोटी बांधोनिया प्रेत, लोळतसे पादुकांवरी. म्हणती विप्र ज्ञाती लोक, राहो नये राणी ऐक, तस्कर बाधा होईल देख, जाऊ आता घरासी. जाऊ स्नान करुणी, उपवास होय आजच्या दिनी, प्रातःकाळ येवोणी, दहन करू म्हणताती. आजचे रात्री प्रेतासी, सुटेल वास दुर्गंधीसी, देईला आपोआप दहनासी, त्रासून जाणा कर्कशा. म्हणून निघती सकळ लोक, राहिले तेथे जननी जनक, प्रेत देखुणी करीती शोक. झाली रात्री परियेसा, निद्रा नाही दिवस दोन्ही, शोक करीती जनक जननी. तीन याम होता रजनी, झोप आली तियेसी. देखतसे सुषुप्तींत, जटाधारी भस्मोदुलित, व्याघ्रचर्मं परिधानित, रुद्राक्षमाळा सर्वांगी, योगदंड त्रिशूळ हाती, आले औदुंबराप्रती. काहो शोक करीसी सती, आक्रोशोणी आम्हावरी. काय झाले तुझी या कुमारा, करू त्यासी प्रतिकारा, म्हणून देतो अभयकरा, भक्तवत्सल श्री गुरु. भस्म काढोणी प्रेतासी, लावितसे सर्वांगासी, मुखपसरी म्हणे तिसी, वायुपूर करू म्हणे. प्राण म्हणे वायू जान, बाहेर गेला निघोन, घातला मागुती आणून, पुत्र तुझा जिवंत होय. इतुके देखुनी भयचकित, झाली नारी जागृत. म्हणे आपणा कैसी भ्रांत, पडिली असे प्रेतावरी. जे का वसे आपुले मनी, तैसेची दिसे निद्रा स्वपनी. कैचा देव नृसिंह मुनी, भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध असे उणे, देवावरी बोल काय ठेवणे. अज्ञान आम्ही मूर्खपणे, श्री गुरुवरी बोल काय. येणे परी चिंता करीत, तव प्रेतासी झाले चेत. सर्वांगही उष्ण होत, सर्व संधी जीव आला. म्हणे प्रेत काय झाले, किंवा भूत संचारले. मनी भय उपजले, ठेवी काढोनी दूर परते. सर्व संधीसी जीव आला, बाळ उठोनी बैसला. म्हणे क्षुधा लागली मला, अन्न दे की म्हणे माते. रुदन करीतसे तये वेळी, आला कुमार माते जवळी. स्तन घालीत मुखकमळी, क्षीर निघे 32 धारा. संतोष भय होऊन तिसी, संदेह वाटे मानसी. कडे घेऊनी बाळकासी, गेली आपुल्या पती जवळी. जागृत करुणी पतीसी, सांगे वृत्तांत तयासी. पती म्हणे तियेसी, ऐसे चरित्र श्री गुरुचे. म्हणून दाम्पत्य दोघे जाणा, करुणी औदुंबरी प्रदक्षिणा. साष्टांग नमोनी चरणा, नाना परी स्तोत्रे करती. जय जयाजी वरदमूर्ती, ब्रह्मा विष्णू शिवयती. भक्तवत्सल तुझी ख्याती, वासना पाहसी भक्तांची. तू तारक विश्वासी, म्हणून भूमी अवतरलासी. अशक्य तू ते वर्णावयासी, क्षमा करणे स्वामिया. बाळ जैसे कोपेसी, निष्ठुर बोले मातेसी. तैसे अविद्या माया पाशी, तुम्हा निष्ठुर बोलिलो. सर्वस्वी आम्हा क्षमा करणे. म्हणून घालिती लोटांगणे, विनवोनिया करुणावचने. गेली स्नानासी गंगेत. स्नान करोनी बाळकासहित, धुती झाली पादुकांचे रक्त. औदुंबरा स्नपन करीत, लाविती दीप तये वेळी. पूजा करीती भक्तीसी, मंत्रपूर्वक विधीसी. शमीपत्र कुसुमेसी, पूजा करीती परियेसा. नीरांजन तये वेळा, करीती गायन परिबळा.
अति संतोषे ती अबला पूजा करीती परियेसा. इतुके होय तो गेली निशी, उदय झाला दिनकरासी. संस्कारू म्हणूनी प्रेतासी, आले विप्रज्ञाती सकळ. तव देखती कुमारासी, विस्मय झाला सकळिकांसी. समाधान करीती हर्षी, महा आनंद वर्तला. ऐसा श्री गुरुनाथ महिमा, अखिल लोक लाधले कामा. एकेकाची सांगता महिमा, विस्तार होईल बहुकथा. पुत्रप्राप्ती वांझेसी, श्रीप्राप्ती दरिद्र्यासी, आरोग्य होय रोगियासी, अपमृत्यू नये जाना. सिद्ध म्हणे नामधारका, स्थान महिमा ऐसी ऐका. अपार असे सांगता देखा, साधारण निरोपिले. तया औदुंबरातळी श्री गुरु असे सर्व काळी, काम्य होत तात्काळी आराधिता नरहरीसी. भाव असावा आपुले मनी, पूजा करावी श्री गुरु चरणी. जो जी वासना ज्याचे मनी, त्वरित होय परियेसा. हृदयशूळ गंडमाळ, अपस्मार रोग सकळ, परिहरती तात्काळ श्री गुरु पादुका अर्चिता. जो असेल मंदमती, बधिरमुका पांगुळ रक्ती, औदुंबरी सेवा करीती, सुदेह होय सत्यमाना. चतुर्विध पुरुषार्थ तेथे होय निश्चित, प्रत्यक्ष वसे श्री गुरुनाथ औदुंबरी सनातन. तया नाव कल्पतरू, प्रत्यक्ष जाणा औदुंबरू. जे जे मनी इच्छिती नरू, साध्य होय परियेसा. किती वर्णू तेथील महिमा, सांगता अशक्य असे आम्हा. श्री गुरु सरस्वती नामा, प्रख्यात असे परियेसा. गंगाधराचा नंदन, सांगे गुरुचरित्र विस्तारोण. भक्तिपूर्वक ऐकती जे जन, सकलाभीष्टे पावती. म्हणून सरस्वती गंगाधर, सदा श्री गुरु चरणी स्थिर. उतरवी पैल पार, इह सौख्य परगती. इति श्रीगुरुचरित्रामृत गुरुमाहात्म्य परमामृत विप्रपुत्र संजीवनामृत निरोपिले असे येथे.